मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्यांचा समावेश करण्याची मागणी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली आहे. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आज इचलकरंजीतील शिवतीर्थ इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सुमारे तासभर झालेल्या या आंदोलनामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केलंय. मात्र हे आरक्षण मराठा समाजानं केलेल्या मागणीप्रमाणे नाही. त्यामुळं आरक्षणात सगळ्या सोयऱ्यांचा समावेश करावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला 24 फेब्रुवारीपासून रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार इचलकरंजीतील सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवतीर्थ परिसरात आंदोलन करण्यात आलं. शिवतीर्थावरील शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला प्रारंभ झाला. यावेळी एक मराठा लाख मराठा यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. या आंदोलनात अमृत भोसले, संतोष सावंत, मदन कारंडे, अरविंद बाने, शहाजी भोसले, अमरजित जाधव, अभिजित रवंदे, मंगेश मस्कर, नागेश पाटील, किरण पवार, आनंदा मकोटे, दीपक रावळ यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.